हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज नऊ एप्रिल, वार आहे मंगळवार आणि आज आहे गुढीपाडवा. आज नवीन वर्षातला पहिला दिवस आहे आणि मराठी कॅलेंडरनुसार वर्षातील पहिला दिवस हा गुढीपाडव्याने आपण साजरा करत असतो. गुढीपाडवा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यासोबतच आज चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस सुद्धा आहे आणि म्हणूनच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. आणि त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक अशी वस्तू जाळायची आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये माता लक्ष्मी वास करेल. घरातील दारिद्र्य, गरिबी, इडापिडा, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, अडचणी या संपूर्णपणे घरातनं बाहेर निघून जातील. असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपण देवांना प्रसन्न करण्यासाठी विविध पूजा अर्चा या करत असतो आणि त्याचप्रमाणे भजन, कीर्तन, भागवत प्रवचन इत्यादी, त्याचप्रमाणे देवांची नियमित आरती सुद्धा केली जाते. आणि या आरतीच्या वेळी अनेक प्रकारची सामग्री वापरली जाते आणि त्यामधली एक महत्त्वाची वस्तू म्हणजे कापूर. कापूर हा आपण प्रत्येक वेळेला वापरतच असतो आणि कापूर वापरण्यामागचं नेमकं कारण काय आहे हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं. कशामुळे कापराला एवढं महत्त्व दिलं जातं? तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की कापूर हा पूजेमध्ये वापरल्याने देव लवकर प्रसन्न होतात आणि कापूर जाळल्याशिवाय तिथली नकारात्मकता ही निघून जात नाही आणि ती पूजा सुद्धा अपूर्ण राहते किंवा त्या पूजेचं फळ सुद्धा आपल्याला मिळत नाही. कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक शक्ती ही दूर कर होते आणि हेच त्यामागचं महत्त्वाचं मूळ कारण आहे. त्याचप्रमाणे हा कापूर जाळल्याने घरातील पितृदोष, वास्तुदोष, निगेटिव्हिटी ही संपूर्ण नष्ट होते आणि तिथलं संपूर्ण घर जे आहे तर ते पवित्र बनतं. जेव्हा ते पवित्र घर बनतं तेव्हाच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्वतःहून प्रवेश करते. आणि जेव्हा विशिष्ट तिथी असतात, जसं की गुढीपाडवा आहे, तर आज आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करायची असते आणि चैत्र महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो.
तर अशामुळे आपलं घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही आणि म्हणूनच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर नवीन वर्ष आपले चांगले जाईल, नवीन वर्षात तुमची प्रगती होईल, तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल आणि घरामध्ये वादविवाद कलह यासारख्या गोष्टीही घडणार नाहीत. तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा सुद्धा कायम टिकून राहील आणि सुख शांती नांदेल आणि साक्षात माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज संध्याकाळी म्हणजे आज रात्री तुमच्याकडे जर गाईच्या शेणाची गौरी असेल आणि नसेल तर काहीच हरकत नाही, तर तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, फक्त तीन इलायची घ्यायच्या आहेत आणि एक तुम्हाला कापूर जाळण्याचं भांड घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला या कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. थोडंसं तुम्हाला शुद्ध गाईचं तूप सुद्धा टाकायचं आहे आणि जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. तर हा उपाय करण्याआधी आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची जी कोणती आरती येते ती आरती तुम्हाला या कापुरावरती म्हणायची आहे. तर हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते आणि त्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या पैशांच्या अडचणी या सुद्धा दूर होतात आणि म्हणूनच तुम्हाला असा हा एक उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता कापूर थंड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर त्यातल्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा झाडाखाली टाकून द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आवर्जून आज करायचा आहे. आज संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जर किराणा माल पुरत नसेल किंवा बऱ्याच वेळेला तुम्ही किराणा माल भरता पण तो जास्तीत जास्त वापरला जातो किंवा तुमच्या घरामध्ये तो टिकत नसेल तर तुम्हाला दररोज रात्री म्हणजे आजपासूनच झोपण्याच्या आधी तुमचं स्वयंपाक वगैरे सगळं काही झालं की तुम्ही जेव्हा झोपायला जाता त्याच्या आधी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक चांदीची प्लेट घ्यायची आहे किंवा स्टीलची एक प्लेट घ्यायची आहे किंवा मातीची एखादी प्लेट घेतली तरीही चालेल.
तर त्या व्यक्तीसाठी पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि एक मुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे.
त्यामध्ये पाच लवंगा ठेवायच्या आहेत आणि तीन कापराच्या वड्या दररोज तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायच्या आहेत.
आता दिवा जो आपण नेहमी देवांना लावत असतो तसा दिवा तुम्हाला लावायचा आहे. चौमुखी दिवा वगैरे बनवायचा नाहीये.
हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि पैशांची सुद्धा कमतरता पडत नाही.
तर तुम्हाला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे.
त्यामुळे हा एक उपाय सुद्धा तुम्ही आजच्या या पवित्र दिवसापासून घरामध्ये चालू करायचा आहे. त्यासोबतच पहा, तुमच्या घरामध्ये व्यक्ती कष्ट मेहनत करून सुद्धा त्याला योग्य ते फळ मिळत नसेल, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, त्यामुळे सतत तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी, पैशांच्या अडचणी तुमच्यावरती येत असतील, कर्ज खूप वाढलेलं असेल, लोकांची तुम्हाला उधारी वाढलेली असेल, तर अशा वेळेला आजपासून गुढीपाडव्यापासून दररोज तुम्हाला जोपर्यंत तुमची समस्या दूर होत नाही तोपर्यंत दररोज संध्याकाळी तुम्हाला लक्ष्मी येण्याची जी वेळ असते म्हणजे सहा ते साडेसात या वेळेमध्ये घराच्या आग्नेय कोणात म्हणजे आग्नेय दिशाला तुम्हाला कापूर पेटवायला सुरुवात करायची आहे.
त्यासाठी तुम्ही कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरीही चालेल किंवा मातीची पणती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला तीन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि आजपासून तुम्हाला त्या तुमच्या घरातील आग्नेय दिशेला त्या प्रज्वलित करून पेटवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने दररोज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या लोकांचे जे काही पैसे अडकलेले आहेत तर ते फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळेल आणि तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. त्यामुळे तुमच्या सगळ्या या पैशांच्या अडचणी या सुद्धा दूर होतील. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा आज या साडेतीन मुहूर्तांवरती चालू करायचा आहे. गुढीपाडवा हा चैत्र महिन्यातला पहिला दिवस आहे आणि चैत्र नवरात्र सुद्धा आजपासून चालू होत आहे. तर पहा, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त यावरती तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे आणि चमत्कार पाहायचा आहे. खरोखर तुमच्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल आणि तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या सुद्धा दूर होतील. आणि त्यानंतर तुमचं नवीन वर्ष जे आहे तर ते सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं आणि भरभराटीचं जाईल. त्यामुळे सांगितलेले सगळे उपाय अतिशय प्रभावी आहेत, तुम्ही ते नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.